शेतकरी मित्रांनो, पांढरं सोनं म्हटलं की सगळ्यात आधी डोळ्यासमोर फक्त एक चित्र उभं राहतं, ते म्हणजे शेतात डोलणारं कापसाचं पीक. महाराष्ट्रामध्ये कापूस म्हणजे फक्त एक पीक नाही, तर शेतकऱ्यांच्या मेहनतीचं सोनं आहे. एकीकडे भारतामध्ये आज खऱ्या सोन्याची किंमत चक्क लाखोंच्या घरात जाऊन पोहोचली आहे आणि दुसरीकडे मात्र शेतकऱ्यांनी मेहनतीने उभं केलेल्या पिकांना योग्य तो बाजारभाव मिळत नाहीये. तसंच काही पिकांना योग्य बाजारभाव मिळण्यासाठी आणि सरकारी नियम प्रक्रिया आणि वेळ पाळावी लागते. यंदा राज्यातील कापूस शेतकऱ्यांसाठी सरकारनं एक महत्वाची प्रक्रिया सुरू केली आहे. ती प्रक्रिया नेमकी कोणती, त्याची अंतिम तारीख काय आहे आणि त्याचा शेतकऱ्यांना काय फायदा होईल, जाणून घेऊयात या व्हिडिओच्या माध्यमामधून. नमस्कार, मी मोनिका, palvi agrico मध्ये आपल्या सर्वांचं हार्दिक स्वागत करते. चला तर मग आपल्या मुख्य व्हिडिओला सुरुवात करूयात. दरवर्षी लाखो शेतकरी कापूस विक्रीसाठी केंद्रावर जातात, पण अनेकदा नाव यादीत नसतं, नोंदणीमध्ये चुका असतात किंवा वेळेवर प्रक्रिया पूर्ण होत नाही. याच समस्येवर उपाय म्हणून maharashtra राज्य सहकारी खरेदी महासंघ म्हणजेच M S P प्रणाली लागू केली आहे. म्हणजेच आता शेतकऱ्याने स्वतः ऑनलाईन जाऊन नोंदणी करायची आणि आपलं नाव खरेदी केंद्रावर निश्चित करायचं. यामुळे संपूर्ण प्रक्रिया पारदर्शक, तक्रारमुक्त आणि वेळेवर होईल. महाकोच्या निर्देशानुसार कापूस विक्रीसाठी इच्छुक असलेल्या प्रत्येक शेतकऱ्यांनी ही नोंदणी करणं आवश्यक आहे. नोंदणी न केल्यास सरकारी खरेदी केंद्रावर कापूस विक्री करता येणार नाही, म्हणजेच तुम्हाला खाजगी व्यापाऱ्यांकडेच विक्री करावी लागेल. आणि सध्या बाजारात कापसाचे भाव M S P पेक्षा कमी आहेत, त्यामुळे नोंदणी न केल्यास आर्थिक तोटा देखील होऊ शकतो. यंदा सरकारने कापसासाठी किमान आधारभूत किंमत म्हणजेच M S P सात हजार एकशे एकवीस रुपये प्रति क्विंटल इतकी जाहीर केली आहे. ही किंमत मिळवायची असेल तर नोंदणी वेळेत करणं अत्यावश्यक आहे. ही नोंदणी करायची शेवटची तारीख एकतीस ऑक्टोबर आहे. होय, फक्त काही दिवसच यासाठी शिल्लक आहेत. आता तुम्हाला प्रश्न पडलाच असेल की ही नोंदणी करायची तरी कशी? सांगते. नोंदणी प्रक्रिया ही अगदी सोपी आहे. या संकेतस्थळावर जाऊन आपला आधार क्रमांक, सातबारा उतारा, मोबाईल नंबर आणि बँक खात्याची माहिती भरायची. माहिती सबमिट केल्यावर पोच पावती मिळते, ती डाउनलोड करून सुरक्षित ठेवायची. हीच पावती केंद्रावर विक्रीसाठी आवश्यक असते. मित्रांनो, गेल्या काही वर्षांमध्ये अनेक शेतकऱ्यांना चुकीच्या नोंदी, उशीर आणि अपूर्ण माहितीमुळे खरेदीच्या प्रक्रियेत त्रास सहन करावा लागला. काहींना योग्य भाव मिळाला नाही तर काहींचं उत्पादन खरेदी केंद्रावर पोहोचल्यावर नाकारण्यात आलं. पण या नव्या प्रणालीमुळे हे सगळं टाळता येईल. तुमच्या मोबाईलवर एस एम एस द्वारे खरेदीच्या तारखा आणि माहिती मिळेल. बँक खात्यात थेट पैसे जमा होतील आणि सर्व व्यवहार पारदर्शकपणे होतील. तुम्ही जर ही नोंदणी वेळेत केली तर तुमचं उत्पादन सरकारच्या हमी किमतीवर विकता येईल. जर एकतीस ऑक्टोबरची तारीख चुकली तर M S P चा फायदा गमवावा लागेल. म्हणूनच आजच वेळ न घालवता आपल्या मोबाईलवरून किंवा जवळच्या इंटरनेट सेंटरवरून नोंदणी करा. शेतकऱ्यांसाठी कापूस हे सोनं आहे, पण त्या सोन्याचं मोल मिळवण्यासाठी ही पायरी पार करणं आवश्यक आहे. बाकी तुम्ही तर कापूस नोंदणी केली असेल तर आम्हाला कमेंटद्वारे नक्कीच कळवा. तसंच हा व्हिडिओ लाईक करा आणि आपल्या palvi agrico चॅनेलला नक्कीच सबस्क्राईब करा. धन्यवाद.